भाजपा युवा मोर्चा सांगली जिल्हा ग्रामीण चिटणीसपदी माननीय श्री सुहास भैया यशवंतराव कुलकर्णी यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सांगली जिल्हा, भारतीय जनता पार्टी विटा.
विट्यात भाजपाने केला मोठा धमाका. खानापूर मतदारसंघ भाजपवर पडळकर यांचे वर्चस्व. प्रवासी कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन केली कार्यकारिणीची निवड. नुकताच विटा जय मल्टीपर्पज हॉलमध्ये इथे भाजपी प्रवासी कार्यकर्ता मेळावा झाला. या मेळाव्यात विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे वर्चस्व दिसून आले, तर खासदार संजय काका पाटील गटाची अनुपस्थिती व स्वतः खासदार ही अनुपस्थित राहिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. यावेळी पडळकर समर्थकांनी संजय पाटील यांच्यावर टीकेची झोड उठवली. खासदार हे काँग्रेस व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची कामे करत असून भाजपाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होत आहे, अशा तीव्र भावना व्यक्त केल्या व या मेळाव्यामध्ये भाजपाची ताकद वाढवण्याचा निर्धार करण्यात आला. या मेळाव्यात गोपीचंद पडळकर, जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, ब्रह्मानंद पडळकर यांची भाषणे झाली. पदाधिकारी निवडीमध्ये सुहास कुलकर्णी यांची भाजप युवा मोर्चा सांगली जिल्हा ग्रामीण चिटणीसपदी निवड झाली, तर विटा शहर उद्योग आघाडी प्रमुखपदी उद्योजक राहुल बांदेकर यांची निवड करण्यात आली. या निवडीमुळे कार्यकर्त्यांचा उत्साह संचारला आहे. कुलकर्णी व बांदेकर यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. या निवडीनंतर बोलण्यात कुलकर्णी व बांदेकर यांनी भाजपाचे विचार घरोघरी पोहोचवण्याचे काम करण्याचे असल्याचे सांगितले.
मोदी साहेब तिसऱ्यांदा का? अब की बार 400 पार, तिसरी बार मोदी सरकार, हे आपल्या भारतीय जनता पार्टीचं घोषवाक्य आहे 2024चं. मोदी साहेबच परत का आपल्याला, हे आपण लोकांना सांगितलं पाहिजे. मित्रांनो, वैयक्तिक कुठलाही त्यांचा या विषयामध्ये स्वार्थ नाही. ना घर, ना दार, ना प्रपंच, ना नाती, कुठल्याही गोष्टीमध्ये ते अडकलेले नाहीत. नाहीतर आता कुठलाही पुढारी म्हटलं माझं घर माझं कसं होणार, मला त्यातून काय मिळणार, मला कुठलं पद मिळणार, कुठला कारखाना मिळणार, याच्यात जी पूर्वी काँग्रेस राष्ट्रवादी, आता राष्ट्रवादी पण शरद पवारांची राष्ट्रवादी, तर त्यामध्ये यामध्ये अडकून पडले होते. मित्रांनो, आपण भाग्यवान आहोत की नरेंद्र मोदी साहेबांसारखा पंतप्रधान या देशाला मिळालाय. युक्रेन आणि रशियाचं युद्ध झालं, ते काय युद्ध म्हणजे काय कुठं गल्लीतलं भांडण नाही, दोन देशाचं युद्ध. आणि त्या युद्धामध्ये बमबारी चालू झाली सगळीकडून. तुम्ही बघितलं, सगळ्या चॅनेलवरती दाखवत होते. आणि युक्रेन असं राष्ट्र आहे की ज्या राष्ट्रामध्ये आपल्या देशातले सगळ्यात विद्यार्थी MBBSचं शिक्षण घ्यायला जातात. बाकीचं पण आहेत, पण MBBSचे जास्त विद्यार्थी आपल्या देशातले आहेत. प्रश्न असा पडला की सगळ्या पालकांच्या समोर, देशाच्या समोर, की आमची हजारो मुलं तिथं अडकून पडलेली आहेत आणि तिथं इतक्या मोठ्या प्रमाणात युद्ध सुरू झालंय, आता आमच्या मुलांचं काय होणार? मोदी साहेबांनी फोन फिरवले, सूचना गेल्या तिथं की भारतातली मुलं जोपर्यंत तिथून बाहेर पडत नाहीत, त्यांनी काही ठिकाणं सांगितलं, आपली जे तिथं राजदूत आहेत त्या सगळ्यांनी ठिकाणं सांगितली, या या ठिकाणावरती यायचं. आणि दोन्ही देशाला सूचना केल्या की या वेळेपासून त्या वेळेपर्यंत तिथं युद्ध थांबलं पाहिजे, जोपर्यंत भारताचे सगळे विद्यार्थी बाहेर पडत नाहीत, भारतातली लोक तिथून बाहेर पडत नाहीत. ज्यांच्या डोक्यावरती तिरंगा आहे ते सगळे पोलीस तिथले सोडून द्यायचे. मित्रांनो, ही ताकद मोदी साहेबांची आहे.